महाराष्ट्र शासनाने भिलारगाव हे पुस्तकाचं गाव जाहीर केलं, परंतु सातारकरांनी पुस्तकाचं शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये जी प्रसिद्धी मिळवलेली आहे ती फार ग्रंथ महोत्सवाच्या निमित्ताने महत्त्वाची वाटते. म्हणजे आज जर आपण विचार केला तर सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव आणि मराठी साहित्य संमेलन याची वाट सातारकर तर बघतातच, पण सातारा जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रातले लेखक प्रकाशक सुद्धा वाट बघत असतात, कारण त्यांच्या ग्रंथांची विक्री इथं होती. याचाच अर्थ ग्रंथांना वाचक मिळतात. ग्रंथांना वाचक मिळणं हेच महत्त्वाचं काम आहे आणि ह्या ग्रंथ महोत्सवाच्या माध्यमातून होत आहे. चोवीसावा ग्रंथ महोत्सव जो होत आहे या नगरीला तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. तर्कतीर्थांची शतकोत्तर रौप्य महोत्सवाला सुरुवात होत आहे आणि आपण सातारकर पहिले आहोत की ज्यांनी हा त्यांचं नाव दिलेलं आहे. त्याहीपेक्षा सातारा जिल्ह्यातले नसलेले कोल्हापूर जिल्ह्यातले असलेले प्राचार्य लवटे सर यांनी त्यांच्यावर अठरा खंड हे महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीने प्रकाशित केलेले आहे. एका बाजूने अभिजात भाषा चा दर्जा मिळालेला असताना जुन्या जुने मराठी शब्द असतील, मराठी साहित्य असेल, हे जागतिक पटलावर जाण्यासाठी हा ग्रंथ महोत्सव उपयोगी पडतो असं आम्हाला वाटतं. या गेल्या चोवीस वर्षामध्ये या ग्रंथ महोत्सवातून जे विद्यार्थी सहभागी झालेले होते हे मराठी भाषिकाचे आता दूत बनलेले आहेत. त्यांचं वाचन, त्यांचं एक प्रकारे मराठी भाषेसाठी प्रसारण हे अतिशय महत्त्वाचं होत चाललेली ही बाब आहे. माझी विनंती आहे की या ग्रंथ महोत्सवाच्या चार दिवसामध्ये म्हणजे दहा जानेवारी, अकरा जानेवारी, बारा जानेवारी, तेरा जानेवारी रोजी सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. वेगवेगळे परिसंवाद आहेत, उद्घाटन आहे, समारोप आहे, वेगवेगळ्या करमणुकीचे कार्यक्रम आहेत, या सर्वांना हजेरी लावावी, ग्रंथ प्रदर्शन बघावं. विशेषतः महाराष्ट्र राज्य भाषेसारखा एक स्टॉल आलेला आहे, ज जे भाडं देऊ शकत नाहीत परंतु त्यांची पुस्तकं कमी किमतीमध्ये मिळतात. एवढंच नव्हे तर त्यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातल्या विविध संस्थांना अनुदानसुद्धा मिळू शकतात. त्यामुळे त्यांची ओळख इथं करून घेणं अंजली ढमाळांची हे सुद्धा मला महत्त्वाचं वाटतं. पुन्हा एकदा या ग्रंथ महोत्सवाला जो भरभरून प्रतिसाद मिळतो त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो.
अ, कधीपासून आपला ग्रंथ महोत्सव चालू होतो?
ग्रंथ महोत्सव दहा जानेवारीपासून चालू होतोय. दहा जानेवारीला सकाळी ग्रंथदिंडीने सुरुवात होईल. ग्रंथदिंडी जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, माननीय विनोद कुलकर्णी, माननीय हरीश पाटणे, माननीय अविनाश कदम, माननीय अमित कुलकर्णी, प्रभावती कोळेकर मॅडम शिक्षणाधिकारी आणि इतरांच्या हस्ते करून आपण या ग्रंथ महोत्सव दिंडीची सुरुवात करत आहोत. त्याच्यामध्ये विशेषतः चित्ररथ आहेत. त्या चित्ररथामध्ये अण्णाभाऊ साठे असतील, वाजपेयी असतील, असे वेगवेगळ्या विषय देण्यात आलेले, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी असतील, अशा चित्ररथांच्या माध्यमातून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.
खास प्रमुख उपस्थिती कोणाची असणार आहे? काय पाच दिवसात कार्यक्रम आहे?
या कार्यक्रमामध्ये विशेष उपस्थिती वेगवेगळ्या मंडळींची आहे. विशेषतः एबीपी माझाचे राजू खांडेकर हे उद्घाटक आहेत. अध्यक्ष म्हणून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून प्रवीण दवणे आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी त्याचबरोबर शिक्षणाधिकारी उद्घाटनाला आहेत. समारोपाला वास्तविक खरं उद्घाटनालाच येणार होते, पण आयुक्त जे आहेत कुरुंदवाडकर साहेब म्हणून जे आहेत हे समारोपाला आहेत. समारोपाला शिवेंद्रसिंहराजे भोसले आहेत, त्याचबरोबर समीर शेख आहेत आणि श्रीपाल सबनीस हे समारोप करणार आहेत. वेगवेगळ्या म्हणजे उदाहरणार्थ लोकसंस्कृतीचा कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर मुलाखत आहे, श्वेता शिंदेची मुलाखतीचा कार्यक्रम आहे, कोल्हापूरचा स्वर स्वरसाद माधुरी म्हणून हा कार्यक्रम आहे आणि विशेषतः प्रकाश खांडगे यांचा पण एक कार्यक्रम आहे. असे चार दिवसाचे चार कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येणार आहे. विशेषतः या कार्यक्रमामध्ये सातारकरांचा सहभाग मोठा आहे. वेगवेगळ्या शाळेमधले विद्यार्थी कथाकथन स्पर्धा, मी वाचलेले पुस्तक स्पर्धा आणि कवी संमेलन यातून निवडले गेलेले आहेत आणि ह्या निवडीमुळं त्या त्या शाळांचा सहभाग हा वाढलेला आहे. त्याचबरोबर कवींची पण निवड विशेषतः झालेली आहे, त्यांचं पण त्या माध्यमातून त्याच्यामध्ये सहभाग होणार आहे. अशा पद्धतीचं एकंदरीत सगळा हा कार्यक्रम आहे.